रूपाभवानी स्मशानभूमीमध्ये वाढलेली झाडे झुडपे, अस्वच्छता, अंधाराचे साम्राज्य आणि गैरसोयीमुळे अंत्यसंस्कारासाठी आलेल्या नातेवाईकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. यातील समस्या तात्काळ हटवून सुविधा देण्याची मागणी महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते आणि भाजप ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष जनसेवक सुरेश अण्णा पाटील यांनी केली. या सुविधा लवकर न दिल्यास स्मशानभूमीतच आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. निवडणुका न झाल्याने महानगरपालिकेत दोन वर्षांपासून प्रशासक राजवट आहे. या राजवटीत जनतेला पुरेशा सुविधा देण्यात येत नाहीत. अशात रूपाभवानी स्मशानभूमीत अनेक गैरसोयी निर्माण झाल्या आहेत. विजेचा अभाव असल्याने रात्री अंत्यविधीसाठी येणाऱ्यांना अंधाराचा सामना करावा लागत आहे. दोन वर्षांपूर्वी उद्योजक राम रेड्डी यांनी विद्युत वाहिनी दिली होती. ही विद्युत दाहिनी सध्या बंद असून त्याची दुरुस्ती आणि देखभाल महानगरपालिकेने केले नसल्याने नागरिकांना महागडी लाकडे विकत घेऊन मृतदेहाला अग्नी द्यावा लागत आहे. दोन वर्षे या विद्युत दाहिनीची देखभाल स्वतः राम रेड्डी यांनी केली. या दाहिनीला आता दोन वर्षे दोन महिन्यांचा काळ लोटला आहे. या दोन महिन्यातच ही विद्युत दाहिनी बंद पडली. त्याची दुरुस्ती महानगरपालिकेला करता येईना, त्यामुळे मृतदेहाला अग्नी देण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत. विद्युत दाहिनी बंद असल्याने लाकडांनी दहन करावे लागत आहे. यासाठी पाच हजारांपर्यंत खर्च येत आहे. गरिबांना हे परवडत नाही. दहन करण्यासाठी असलेली पाचही कठडे खराब झाले आहेत. आगीच्या दाहकतेमुळे कठड्यातून दगड लाल होऊन उडत आहेत. हे दगड अंत्यविधींसाठी आलेल्या नातेवाईकांना लागून ते जखमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सर्वात कहर म्हणजे मृतदेह पुरण्यासाठी जागा फारच अपुरी आहे. ही जागा इतरांना देण्यात आल्याने जागा कमी पडत आहे. अंत्यविधीसाठी जेसीबीने खड्डा खोदताना पूर्वी अंतिम संस्कार केलेले मृतदेह बाहेर घेत आहेत. त्यामुळे पुन्हा दुसरी जागा शोधावी लागत आहे. अशात कुत्रे, गिधाड मृतदेहाचे लचके तोडत आहेत. ही बाब महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली-उगले व अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी याकडे लक्ष द्यावे. या दोघांनी स्मशानभूमीला भेट देऊन पाहणी करावी आणि सुविधा द्याव्यात अशी मागणी सुरेश अण्णा पाटील यांनी केली आहे. सुविधा न दिल्यास स्मशानभूमीतच ठिय्या मांडून आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला. महागाईच्या काळात अंत्यसंस्कार करणेही महाग झाले असून विद्युत दाहिनी सुरू करून मृतदेहांवर प्रशासनाने उपकार करावेत असा सल्लाही सुरेश अण्णा पाटील यांनी दिला.
स्मशानभूमी येथे गेल्या दीड दोन वर्षापूर्वी आदरणीय उद्योगपती राम रेड्डी साहेबांनी विद्युत दाहिनी या ठिकाणी बसवण्यात आलेलं आहे. ते विद्युत दाहिनीचं दोन वर्ष मेंटेनन्स सर्व रामरेड्डी साहेब करणार होते, परंतु दोन वर्ष होऊन दोन महिने झाले, ते कॉयल बिघडून या ठिकाणी एक महिना होऊन गेलं तरी त्याची दुरुस्ती आज तागायत महानगरपालिकेनं केल्या नाही. त्यामुळं गोरगरीब लोकांचं मयत त्या ठिकाणी दाहिनी म्हणजे नेऊन जाळायचं म्हणजे ते होईना, परंतु सध्या लाकडाचा भाव वगैरे सर्व वाढलेले आहेत. त्या ठिकाणी मयत करायचं म्हणजे चार पाच हजार खर्च येत आहे. या रामरेड्डी साहेबांनी केलेला उपकार आमच्या महानगरपालिकेला असताना पाचशे रुपयेमध्ये त्या विद्युत दाहिनीमध्ये टाकल्यावर या ठिकाणी जळून खाक होऊन त्याचे हाडं वगैरे घेऊन जात होते, परंतु सध्या तो बंद आहे. जर महिनाभर बंद असताना अधिकारी लोक जर लक्ष देत नसेल, माननीय आयुक्त साहेबांना आणि नियंत्रण अधिकारी व त्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगायचं आहे, आपण त्या ठिकाणी त्वरित विजिट द्या. चार ते आठ दिवसाच्या आत सदर विद्युत दाहिनी जर चालू झालं नाही तर विद्युत दाहिनीच्या त्या ठिकाणी आम्हाला आंदोलन करायला लागेल, याची नोंद घ्यावी. त्याच रूपाभवानी स्मशानभूमीमध्ये सर्व धर्मीय लोकांचं या ठिकाणी स्मशानभूमी आहे. त्या ठिकाणी काही लोक जाळतात, काही लोक पुरतात. पुरत असताना त्या ठिकाणी जागा कमी आहे, आजूबाजूला जागा दुसऱ्यांना देण्यात आलेला आहे. ते जागा कमी असल्यामुळं आम्ही जेव्हा मयत करायला जातो, आमच्या पाहुणे रावळे आमच्या मित्रमंडळीचं मयत करायला गेल्यानंतर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मयत झालं असतं ते जर जे सी बीनं खोदलं गेलं तर त्या ठिकाणी दुसरं मयत निघाल्यावर ते सोडून दुसरी तिसरीकडे करावं लागतं आहे. त्यामुळं ते जागा त्या ठिकाणी वाढवून.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.